नमस्कार मैत्रिणींनो, Pallavi- kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत खमंग व कुरकुरीत अशी kothimbir Vadi. कोथिंबीर आधी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. या कपाच्या साहाय्याने 4 कप मावेल इतकी कोथिंबीर घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 15 लसणीच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. 2 इंच आलं घालून घेतलेलं आहे. त्यामध्येच 1 चमचा जिरं घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकाल मोठ्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तयार केलेलं वाटण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण कोथिंबीरीला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळेच आपल्या कोथिंबीर वडीला एक वेगळा असा स्वाद येणार आहे. 4 कप कोथिंबीर साठी 2.5 कप बेसन पीठ यूज केलेला आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे. पाव कप तांदूळ पिठी घालून घ्यायची आहे. त्यामुळे आपली kothimbir Vadi अशी क्रिस्पी होणार आहे, खमंग अशी लागणार आहे. त्यामध्ये 4 चमचे तीळ घालून घ्यायचे आहे. 1 चमचा तेल घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. त्यामुळे आपलं पोट खराब होणार नाही. बेसन पीठ असल्यामुळे पोट खराब होतं, त्यामुळे ओवा घालून घ्यायचा आहे. बेसन पीठ कोथिंबीरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे जेवढं जास्त कोथिंबीर वडीचं पीठ तुम्ही मळाल तेवढी kothimbir Vadi आपली खुसखुशीत आणि टेस्टी होणार आहे. अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. एका प्लेटमधला तेल लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये कोथिंबीर वडीचा गोळा घालून घ्यायचा आहे, म्हणजेच कोथिंबीर वडीचं पीठ घालून घ्यायचं आहे. संपूर्ण प्लेटमध्ये ते पसरून घ्यायचं आहे, व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे किंवा थापून घ्यायचं आहे. त्यामध्ये उरलेले तीळ घालून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली kothimbir Vadi आकर्षित दिसेल. गॅसवरती स्टीमर ठेवला आहे, त्यामध्ये आपण kothimbir Vadi ठेवून देणार आहोत. 10 ते 12 मिनिटभर kothimbir Vadi शिजवून घ्यायची आहे, म्हणजे स्टीम करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल 10 ते 12 मिनिटानंतर आपली kothimbir Vadi शिजलेली आहे आणि पूर्ण थंडही झालेली आहे. त्यामुळे मी ती लूज करून घेत आहे.
तुम्ही बघू शकाल चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये कोथिंबीर वडीची एक एक बॅच तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल kothimbir Vadi he low to medium फ्लेमवरच तळायची आहे. उलट पलट करून घ्यायचं आहे. kothimbir Vadi तळताना खूपशा kothimbir Vadi त्यामध्ये घालून घ्यायच्या नाही, जेणेकरून तेलामध्ये खूप अशी गर्दी होणार नाही. तुम्ही बघू शकता गोल्डन रंग येईपर्यंत kothimbir Vadi आपण तळून घेतलेली आहे. अतिशय सुंदर दिसते, तुम्ही बघू शकाल. दुसरी बॅच ही अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे. kothimbir Vadi आपल्या तयार आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर Pallavi- kitchen नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.